प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आज उत्तर तालुक्यामध्ये नंदूर या गावात आपण परिस्थिती पाहता, माझ्या मागं सीना नदीला पूर आलेला आहे. शेतकऱ्यांचे पिकं बघा, अक्षरशः जळून खाक झालेले आहेत. पाण्यामुळं हे जे पिकं आहेत पूर्ण मातीमोल झालेले आहेत. शून्य कवडीमोल भाव झालेला आहे याचा. तर प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने मी सरकारकडे, शासनाकडे, प्रशासनाकडे मागणी करतो की जसं लाडक्या बहिणींना कुठल्याही पद्धतीचा इलेक्शनच्या आधी निकष न लावता 1,500 त्यांच्या खात्यावर जमा केले, तसं शेतकऱ्यांना या ज्या आहेत त्या शेतकऱ्यांना डायरेक्ट 50,000 रुपये कुठल्याही निकष न लावता, काहीही न विचार करता, पाहणी करता, पंचनामा करता 50,000 जमा करावेत, मी अशी या माध्यमातून विनंती करतो. आणि या देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं होतं, या देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं होतं की बाबा शेतकऱ्यांचा सातबारा इलेक्शन पूर्वी कोरा करणार, कोरा करणार. सातबारा तर कोरा झाला नाहीच, पण सातबारा कोरा न होता आज शेतकऱ्यांना अतिवृष्टी झाली. त्या अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांचे पिकं गेले, तुरी गेली, मूग गेला, ऊस गेला, डाळिंब गेला, कापूस गेला. शेतकऱ्यांनी कुणाकडे पाहायचं? देवेंद्र फडणवीस, अजित दादा, तुम्ही पण म्हटला होतात की बाबा पवार नाव लावणार नाही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केला तर. आज नाव लावताच आहे आपण, आपल्याला दादा म्हणतात. एकनाथभाई शिंदे असू दे, मुख्यमंत्री साहेब, तुम्ही तर स्वतः येऊन कोणी पाहणी केली नाही. आपले आमदार खासदार सुद्धा गाडीतून उतरत नाहीत, फक्त लांबून पाहणी करून जातात. शेतकऱ्यांची झालेली जी नुकसान भरपाई आहे कुठलाही विचार न करता, काहीही निकष न लावता जसं लाडक्या बहिणींना पैसे दिले तसं तुम्ही शेतकऱ्यांना 50-50 हजार रुपये त्यांच्या खात्यावर टाकावे, असे मी शासन आणि प्रशासनाला विनंती करतो. जिथं पाहायचंय तिथं, जिथं जायचंय खरं, जिथं पाऊस पडलेला आहे, जिथं खरंच पिकं पाण्यात गेलेले आहेत, तुमचे अधिकारी न जाता अधिकाऱ्यांना फोन करून बोलवावं लागतं. जो काही फॉर्म भरावा लागतो, तलाठी असतील, सर्कल असतील, कोणी अक्षरशः शेतकऱ्यांकडनं 100-200 रुपये येऊन फॉर्म भरतात. तुम्हाला 70-70, 80-80 हजार, लाख लाख रुपये पगार आहे, तरी पण तुम्ही शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेत नाही. जिथं खरं जाणं गरजेचं आहे तिथं न जाता तुम्ही दुसऱ्यांच्या बांधावर जाऊन जिथं पाऊस पडलेला नाही त्या ठिकाणी जाऊन करतात, काहीतरी पंचनामा करता. हे सगळं जे आहे ते थोतान बंद करा. तुम्ही जे इलेक्शन पूर्वी सांगितलं होतं, आता खरेच अतिवृष्टी झालेली आहे, त्या अतिवृष्टी झालेल्या शेतकऱ्यांना सरसकट 50,000 रुपये जमा करा प्रत्येकाच्या खात्यावर, ही या माध्यमातून विनंती करतो. प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या वतीने आज बच्चूभाऊ पूर्ण महाराष्ट्रभर शेतकऱ्यांना जागा करत फिरतात. शेतकरी जर एकत्र झाला तर तुमचं सरकार या पाण्यामध्ये वाहून गेल्याशिवाय राहणार नाही, सांगतो मी. धन्यवाद.